गेवराई चे उपसरपंच गोविंद बर्गे मृत्यू प्रकरणात खळबळजनक दावा उघडकीस आलाय. नर्तकी पूजा गायकवाड आणि राजकारण्यांनी मिळून हे कट रचलं असल्याचं बोललं जातंय. गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांचे 1.5 वर्षापासून प्रेमसंबंध होते. गोविंदने पूजाला 1.75 लाखाचा मोबाईल फोन आणि 7 लाखाचा प्लॉट देखील घेऊन दिलेला होता. मात्र ही धक्कादायक घटना घडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. आता गोविंदचा कट रचलेला होता, गोविंदला मारण्यात आलेला आहे, त्याला व्यसन नव्हतं, असा खळबळजनक दावा कुणी केलाय आणि या दाव्यामध्ये नेमकं काय म्हटलंय आपण समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे, वय वर्ष 34, यांच्या आत्महत्यानं एकच खळबळ उडाली होती. गोविंद बर्गे यांचे कला केंद्रात नर्तकी असणाऱ्या पूजा गायकवाड, वय वर्ष 21, हिच्याशी प्रेमसंबंध होते. गेल्या 1.5 वर्षापासून या दोघांमध्ये प्रेम प्रकरण सुरू होतं. मात्र अलीकडच्या काळात या दोघांमध्ये बिझनेस होते. पूजा गायकवाड हिने गोविंद बर्गे यांच्याकडे गेवराईतील त्यांचा नवीन बंगला आपल्या नावावर करण्याची मागणी केली होती. तसं न केल्यास मी तुमच्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल करेल, अशी धमकी पूजा गायकवाड हिने दिली होती. त्यामुळे गोविंद बर्गे नैराश्यामध्ये होते. सोमवारी रात्री ते बार्शी तालुक्यातील सासूर येथील पूजाच्या घरी गेले होते. यानंतर मंगळवारी सकाळी तिच्या घरासमोर गाडीत गोविंद यांचा मृतदेह आढळून आला. त्यांनी डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. मात्र गोविंद बर्गे यांच्या नातेवाईकांनी ही आत्महत्या नसून घातपाताचा प्रकार आहे असा दावा केला आहे. गोविंद बर्गे यांच्या भाच्याने या प्रकरणात राजकीय कनेक्शन असल्याचं म्हटले आहे. त्यामुळे आता या प्रकरणात नवा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. गोविंद बर्गे यांच्या भाच्याने एका मराठी वृत्तवाहिनीशी संवाद साधताना म्हटले की, माझा मामा हा निर्व्यसनी होता, त्याच्याकडे कधीही बंदूक नव्हती. हा काहीतरी मोठा कट असून माझ्या मामाला फसवण्यात आले आहे. गेल्या 6 महिन्यापासून माझा मामा प्रचंड तणावात होता. काही राजकीय लोकांनीच माझ्या मामाची आणि पूजा गायकवाडची ओळख करून दिली होती. त्यांनी कट रचून हे सर्व केले, पण आता वेगळे चित्र दाखवल्या जात आहे, असा दावा गोविंद बर्गे यांच्या भाच्याने केला आहे. आमच्या कुटुंबाला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. माझ्या मामाला कोणतेही व्यसन नसताना त्यांच्या गाडीत दारूच्या बाटल्या टाकण्यात आल्या असेही बर्गे यांच्या भाच्यानं म्हटले आहे. गोविंद बर्गे हे त्यांच्यासोबत कधी साधी काठीही ठेवत नव्हते, मग त्यांच्याकडे पिस्तूल असण्याचा प्रश्नच येतो कुठून, असा ठाम दावा गोविंद बर्गे यांच्या इतर नातेवाईकांनी केला. त्यामुळे या प्रकरणातील गूढ आणखी वाढले आहे. गोविंद बर्गे यांच्या डोक्याच्या उजव्या भागातून गोळी शिरून डाव्या भागातून बाहेर पडली होती. त्यामुळे आता पोलिसांना गोविंद बर्गे यांच्या शवविच्छेदन अहवालाची प्रतीक्षा आहे. त्यामुळे कोणती नवीन गोष्ट समोर येणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
दरम्यान पोलिसांनी नर्तकी पूजा गायकवाड हिला अटक केली आहे. तिला बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आले होते. त्यावेळी पूजा गायकवाड हिला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आता तिच्या चौकशीतून काय माहिती बाहेर येणार याकडे देखील सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. मात्र या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरलाय. गेवराईचे उपसरपंच यांची हत्या झाली असावी का आत्महत्या? आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.